हाय, MPT पायलचा हा सगळा परिसर आहे. मध्य प्रदेश टुरिझमचं हे हॉटेल आहे, पायल. आता आपण चाललोय स्विमिंग पूलकडे. हा स्विमिंग पूलचा परिसर आहे. खूप सारे पक्षी आहेत, खूप झाडं आहेत मोठी मोठी इथे. हा एंट्रन्स एरिया आहे. अतिशय मोठं सुंदर पिंपळाचं झाड आहे. खूप जुनं आहे. लँडस्केपिंग फार सुंदर केलेली आहे. हे बघा, हे जे मध्य प्रदेश टुरिझमचे जे रिसॉर्ट आहे ना, ते फारच भव्य आणि खूप मोठ्या परिसरात त्यांनी केले. त्यामध्ये लँडस्केपिंग, त्यानंतर तुम्हाला लायब्ररी इथे अवेलेबल आहे. हे सगळं रिक्रिएशनचं सामान आहे. ॲडव्हेंचरचं बऱ्याचशा गोष्टी इथे आहेत. लँडस्केपिंगवर त्यांनी फार सुंदर भर दिलेला आहे. हे आहे MPTचं हॉटेल पायल. ब्रँड पण अतिशय छान केलेला आहे यांनी यांचा तयार. Hi, good morning. आता आपण रिसेप्शन एरियात जात आहोत. अतिशय सुंदर रिसेप्शन आहे. इथे रूमकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे. हे त्यांनी इथे लायब्ररी ठेवलेली आहे. बुक्स आहेत विविध प्रकारचे. न्यूजपेपर यांच्या इथे रोज येतात. आणि आता आपण जात आहोत रेस्टॉरंटकडे. टेबल अरेंजमेंट फार छान केलेली आहे.
हॉटेलमधून निघून आम्ही या छान अशी टुकटुक रिक्षा आहे आणि ही बॅटरीवर चालणारी आहे. तर या रिक्षेने आम्ही चाललोय खजुराहो मंदिरात. खजुराहोचा एंट्रन्स आहे हा. ही बॅटरीवरची रिक्षा आहे आणि ही आपल्याला सोडणार आता मेन गेट जवळ.
Actually, you more cheap, I think. From here to there, it's 5 rupees.
सुंदर परिसर आहे सगळा.
Here?
We are coming from Mumbai by road. Road.
Oh, road trip?
Yeah, but we saw that Sanchi stupa.
And Bhojpur. Enter केल्यानंतर आपल्याला हा सगळा परिसर दिसतोय खजुराहोचा. हे मेन खजुराहोचं मंदिर आहे. या ठिकाणी जवळजवळ 11 मंदिरं आहेत आणि नंतर दुसऱ्या वेगवेगळ्या ठिकाणी बरीचशी मंदिरं आहेत. हे वर्ल्ड हेरिटेजमध्ये येत आहे खजुराहो, वर्ल्ड युनेस्को हेरिटेज. याची जी निर्मिती झाली ती झाली आहे 950 ते 1050 या 100 वर्षातली ही निर्मिती आहे. आणि मध्य प्रदेश टुरिझमनी खूप छान प्रकारे त्याचं जतन केलं आहे. मुख्य मंदिरं बरीच आहेत आणि त्यानंतर छोटी सेम टाईपमधले असलेली मंदिरं पण इथे बरीच आहेत. विदेशातून खूप सारी लोकं इथे व्हिजिट करत असतात. कंदरिया महादेव टेम्पल आहे हे. इथे आपण आता चाललोय. 1300 ते 1400 वर्ष झाली आहेत या मंदिरांना. सुंदर कोरीवकाम आहे सगळीकडे, अतिशय शार्प असं कोरीवकाम आहे. आणि इथे लाईट्स अरेंजमेंट नाही केलेली आहे, जी काय ओरिजिनल लाईट येते तीच आहे.
1400 वर्षापूर्वींची ही कलाकृती आहे आणि अजूनही इतकं सुंदर दिसतंय. अर्थात यात मध्य प्रदेश गव्हर्नमेंटचा खूप मोठा हात आहे. अनेक शिल्प, अनेक मूर्त्या, बापरे, 100 वर्षात उभारलेली ही कलाकृती.
हाँ, खजुराहो हम अंदर घूम रहे। हाँ, आ जाइए आज सुबह। सही में बड़ो कर लो नजारो है भाई, ये खतरनाक नजारा है।
एवढं उंच मंदिर, किती बारीक कलाकुसर आहे ह्याच्यात, किती बारीक, बापरे.
तीन लोग हैं। हाँ, बहुत बढ़िया नजारा है, नजारा बढ़िया है यहाँ।
हे दुसरं मंदिर आहे ते देवीचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की इथे नॅचरल लाईट आहे त्याच्यावरच आहे, बाकीचं काही इलेक्ट्रिक असं वेगळं दिलेलं नाही आहे. हा घुमट बघाल तर बघा किती सुंदर घुमट केलेला आहे. हे खांब, प्रत्येक ठिकाणी कलाकुसर दिसतीये. हे जगदंबी मंदिर आहे आणि आता आम्ही पुढच्या मंदिराकडे निघालोय. काय मस्त वाटतंय माहिती का फिरायला. हॅट्स ऑफ MP टुरिझमला. आता आपण चाललोय चित्रगुप्त मंदिरात. पायऱ्या बघा कशा आहेत.
सूर्य मंदिरच्या बाहेरील हा सगळा परिसर आहे. ही डिझाईन बघा किती सुंदर आहे. हे मखर आहे एक. हा जो मंदिर समूह आहे यातला, तर यात हे लक्ष्मण मंदिर आहे किंवा मातंगेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि हे वराह मंदिर आहे. तर ह्यांचा जो निर्माण आहे हे झालेलं आहे 900 ते 1000 या 100 वर्षातलं आहे. हे जे पहिलं मंदिर आहे हे तर साधारण 20 वर्षात हे बनलेलं आहे असं दिले तिथे माहिती पत्रकात. लक्ष्मी मंदिर, या मंदिराला पण जवळजवळ 1500 वर्ष झालेली आहेत. हे खजुराहो मंदिराजवळ हँड पेंटिंगचं एक दुकान आहे. खूप हँड पेंट छान छान आहे त्यांच्याकडे. हे बघा, हे करतायत हँड पेंट. सर जी, आपका नाम?
दिनेश सिंह.
दिनेश सिंह जी. कितने साल से कर रहे हैं?
मेरे को 55 साल हो गए.
55 साल हो गए. ओ हो हो, बहुत ही बढ़िया. आपण खजुराहो मंदिरात आलात तर यांच्या गॅलरीला नक्की भेट द्या. खूप सुंदर गॅलरी यांची. राधा कृष्णजी, गणपती, सगळं हँड पेंटेड आहे.
मैं बहुत गया, एमजी रोड, प्रहलाद रोड और ये शिवाजी नगर.
नहीं, ये गवर्नमेंट बुलाती थी हमें.
अच्छा, ये आपका एग्जीबिशन लगता है.
ये महाराष्ट्र हाँ.
खजुराहो मंदिराजवळ एक छोटंसं दुकान आम्ही तिथे व्हिजिट केली.
Krishna artist,
फारच सुंदर आर्ट आहे त्यांचं आणि दुकानाचं नाव आहे
Krishna artist.
Krishna artist आणि हे आहेत तिथले मोठे आर्टिस्ट आणि यांनी हे बाजीराव मस्तानी यांचं एक सुंदर पेंटिंग साकारलंय. काय सुंदर विचार आहेत आणि इतकं छान केलंय. तुम्ही बारीकीने हे जर पेंटिंग बघाल तर पूर्ण गोल्डनचं एम्बॉसिंग आहे. मस्तानीचं रूप बघा किती छान आहे. तिची दासी खूप सुंदर दाखवली आहे आणि इकडे बाजीराव पेशवा आणि त्यांचे दागिने वगैरे बघा किती छान आहेत. नमस्ते, आप थोड़ा सा बोलेंगे कि आपको ये जो सोच आई है कि जैसे ये एमपी का आदिवासी आप बोलते हो उसकी लोक कला का है, ये एक पिक्चर है, ये है, ये बहुत सुंदर पेंटिंग बनाई है और सारी चीजें जो है वो हाथों से बनाई है. तो आपकी जो दिमाग में आता है कि ये मेरे को पेंटिंग बनाना है, तो किस तरह से आपको आता है, या थोड़ा सा हमारे दर्शकों को बताइए आप.
मैं पहले पेंसिल लेता हूँ, फिर सोचता हूँ, फिर एकदम स्केच जहाँ घूमता बाहर वहीं चल वो करता है.
ओके, और आप पुणे में भी रहे हैं बहुत साल तक.
फिर के बाद हाँ, पूना में रहे मैं बहुत.
तर यांची जी कला तुम्ही बघाल तर अतिशय अप्रतिम आहे. तुम्ही खजुराहो मंदिरात आला तर नक्की यांच्या आर्ट गॅलरीला तुम्ही व्हिजिट करा. फार सुंदर सगळे पेंटिंग्स आहेत बनवलेले आणि खूप मेहनतीने यांनी सगळ्या गोष्टी बनवल्या आहेत. कलर अतिशय सुंदर वापरलेत. ब्रशचे स्ट्रोक बघा किती छान आहे आणि चेहऱ्यावरचे हावभाव बघाल तर अतिशय इनोसंट आणि असे रिअल हावभाव आहे चेहऱ्यावरचे. Thank you सरजी.
ओके. कार्ड ले लो.
आली आली. Thank you जी, नमस्ते. खजुराहो मंदिरातून आम्ही आता हॉटेलमध्ये चाललोय. वाटेत हा घाट लागला. हाय, मध्य प्रदेश टुरिझमचं हे हॉटेल आहे पायल. इथे आम्ही थांबलेलो होतो आणि आता आम्ही चेकआउट करतोय. हे खजुराहोमधील हॉटेल आहे. खजुराहो इतकं छान आहे.
बरेचसे 5 स्टारचे ब्रँड तिथे आहेत, फॉरेनर्स खूप येत आहेत आणि अतिशय अप्रतिम अशी जतन करून ठेवलेली ती कलाकृती आहे, ती आम्ही बघितली. खजुराहो गाव छान आहे. काही आर्टिस्ट लोकं तिथे आम्हाला भेटली आणि खूप आनंद वाटला हे सगळं फिरून. पहिल्यांदाच आम्ही खजुराहोला व्हिजिट केली होती आणि याच्या आधी जे आपलं एक असतं की कसं असेल, काय असेल, पण त्यापेक्षा कितीतरी पटीने ते फ्लरिश, रिफाईंड आणि अतिशय सुंदर तऱ्हेने आम्हाला भेटलेले हे खजुराहो आहे. तर आणि हे जे आम्ही इथे थांबलो आहे हे MPTचं एक रिझॉर्ट आहे. नक्की आपण इथे व्हिजिट करा. फार सुंदर व्यवस्था आहे इथली, जेवण छान आहे, ब्रेकफास्ट फार अति अप्रतिम आणि मस्त होता. अगदी पीसफुल स्टे आहे. संपूर्ण नेचर ला धरून हे हॉटेल बांधलेलं आहे आणि आश्चर्य म्हणजे हे 40 वर्षापूर्वीचं आहे, हे मला काल कळलं. So thanks. आता आम्ही निघतोय झाशीकडे. Love you, bye.